हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता संध्याकाळचे 6 वाजल्यात. आज मी संध्याकाळचा व्हिडिओ घेत आहे कारण दिवसभर ना बिझी रुटीन होतं. अर्णवचं स्कूल नव्हतं, कुणालचं होतं, तर त्याला आणायचं सोडायचं, बाकी घरातली कामं भरपूर असं काम. अर्णवचा उद्या पेपर आहे, दुपारी थोडा अभ्यास वगैरे झाला. चला म्हटलं संध्याकाळी थोडंसं टाईम आहे, आज जास्त काही स्वयंपाक वगैरे बनवायचं नाही, थोडा व्हिडिओ घेऊया. आज दुपारी मी गुलाबजामुन बनवलं कारण आता होळी येत आहे तर काहीतरी गोड बनवूया म्हटलं. तर इथं बघा, इथं आपले गुलाबजामुन बनवून तयार आहेत आणि त्याला मी पाकामध्ये ठेवले, थोडा वेळ पाकात भिजले ना छान होतील. बाकी मुलांना दूध दिले, चहा वगैरे झालाय. चला तर मग आजचं माझं संध्याकाळचं रुटीन काय काय आहे बघूया. खाली ना होळीची तयारी चालली, आमच्या बिल्डिंगमधले मुले सगळे लाकडे वगैरे गोळा करतायत. चला तर मी पण जाते थोडीफार, मी पण त्यांना हेल्प करते. आणि इथं जास्त करून ना कलरची होळी खेळतात, असं आपण होळी पेटवतो ना असं काय जास्त नसते. हा तर आता आपल्याला कसं पुरणपोळी आपण बनवतो, होळीमध्ये टाकतो, तर मी म्हटलं चला होळी बनवूयाच आणि उद्या होळी पेटवणार आहे तर उद्या मी पुरणपोळी पण बनवीन. चला तर मुलं करताय थोडीफार, मी पण त्यांना हेल्प करते. जाऊया, चला तर जाऊया आपण खाली. कुणाल आलाय वरती, माहीत नाही त्याला काय पाहिजे काय नाही, काय तर पाहिजेच असतं. माझं घरातलं थोडंफार आवरलंय, आता झाडू वगैरे मारलंय. कपडे सुकली नाहीत कारण कपडे आज थोडी लेट धुतल्यात. चल परी मोठा मोठा दे परी. कुणाल तू आजा,
चैनल पे वीडियो डालूंगा।
उधर से लकड़ी दी.
कर तू भी कर दे, मजा तू भी जरूर मदद कर दे, वहाँ पर जाके लकड़ी दे दे. हाँ लकड़ी लेके जाना.
कोई नहीं परी, पूजा तो करनी है, किसी को कोई भी बना ले, ऐसा नहीं है.
आंटी आपको पहले इनको रस्सी से बांधना था.
वाह.
आणि इथं ना आम्ही खूप प्रयत्न करतो म्हणजे लाकडं आहेत ना ते व्यवस्थित उभा राहण्यासाठी, पण ते उभाच राहत नव्हते. मागल्या वर्षी फौजी होते तर फौजीनी आणि आमच्या घरात शेजारी मराठी ताई भाऊ ते होते, त्यांनी सर्वांनी केलं होतं, त्यामुळे मला काय एवढी आयडिया नव्हती. आणि आता इथं चाललंय, मी साईडला ना दगडे वगैरे लावत आहे, तर बघूया आता हा आपला प्रयत्न सक्सेस होतोय की नाही. आणि खूप प्रयत्न केला आणि लास्टला ना आम्हाला सांगितलं की त्याला वरती रस्सी बांधा, रस्सी बांधल्यानंतर ते व्यवस्थित उभा राहील. आणि त्याच्यानंतर आम्ही रस्सी वगैरे बांधली.
पण चला, काही हरकत नाही, कारण कोणतीही गोष्ट ना आपण केल्याशिवाय ते आपल्याला कळत नाही नक्की कसं काय आणि शिकायला पण पाहिजे. फौजी असते तर मी ह्याच्यात लक्ष दिलं नसतं, फौजीनी ह्या सगळ्या गोष्टी केल्या असत्या. आता फौजी नाहीत ना, तर एकटीच करता. आणि त्या ह्याच्या MPच्या दिदी आहे, त्यांच्या इकडं असं काही नसतं, त्यामुळे त्यांना पण एवढी आयडिया नव्हती. त्या म्हटल्या मी हेल्प वगैरे करतो, पण मला पण माहीत नाही नक्की कसं करायचं काय. आणि आता बघा, हे सगळं परत आता बाहेर काढलं आणि खूप वेळ गेला आम्हाला. एवढं छोटं काम होतं पण आम्हाला खूप वेळ गेला, कारण काही माहीत नसल्यामुळं. आणि आता इथं बघा, परत आता इथं आम्ही उभा करत आहे आणि तेव्हा पण आम्ही रस्सी वगैरे काय बांधली नाही. तर चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू आणि बघा आमची कशी कशी तयारी.
आंटी, नीचे नीचे की वाली लकड़ियाँ हैं। इससे आंटी, नीचे भी
आराम से, आराम से, कोई भी टच नहीं करना।
आंटी, हाँ, यहाँ ये अंदर लकड़ियाँ डाल देंगे।
तो परी, थोड़ा दूर से बैठो, अगर गिर गए तो।
आंटी, इसको बांधना ही पड़ेगा, उन्होंने तो बांधा है ऊपर से। आंटी, तीन लकड़ियाँ है ना, तीन लकड़ियों को आंटी बांध दो। आंटी, पहले तीन लकड़ियों
बांधो, कोई नहीं, अभी इतना हो गया.
आंटी, ऐसे गिर जाएगा, तीन लकड़ियाँ।
ना खूप प्रयत्न केल्यानंतर आपली होळी अशी उभा राहिली. खूप छान वाटत होतं, कारण खूप आम्ही प्रयत्न केला, त्याच्यानंतर आपलं ही होळी व्यवस्थित उभा राहिली. आता मुलांना ना कलर वगैरे आणायला जायचं होतं, कारण दुसऱ्या दिवशी मला पुरणपोळी वगैरे बनवायचं तर टाईम नाही भेटत. तर चला म्हटलं आता आहे टाईम आणि वातावरण पण छान होतं, जास्त थंडी वगैरे पण नव्हती. तर आता इथं आम्ही कलर घेण्यासाठी आलो आहे आणि इथं मी म्हणजे त्या भैयांना विचारत होतो की मुलांना जास्त म्हणजे नाही का इन्फेक्शन वगैरे व्हायला नको, कलरचे काही अलर्जी व्हायला नको, अशा प्रकारे एकदम साधे सिम्पलच कलर द्या.
कारण लहान मुलांचं कसं त्यांना एवढं माहीत नसतं आणि जे एकदम डार्क असे कलर असतात लवकर निघत नाहीत असे काही देऊ नका. तर त्यांनी बघा हे आम्हाला एकदम साधे कलर दिले होते. बाकी पिचकारी वगैरे पण घ्यायची होती. त्या दिदी पण आल्या होत्या, आम्ही दोघी मिळूनच जातो सगळीकडं. तर त्या पण आल्या आहेत. तर मस्त आता इथं आमची शॉपिंग चालल्या. कलर वगैरे आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये म्हणजे आमच्या गावच्या साईडला तरी रंगपंचमी दिवशी कलर वगैरे खेळले जातात. होळीला कलर वगैरे खेळत नाहीत, पण इकडं बाहेर ना आर्मीमध्ये सगळीकडंच होळीलाच कलर वगैरे खेळले जातात. तर आता चला सगळ्यांसोबत म्हटलं मुलं पण इथं खेळतील आणि खूप छान प्रकारे इथं होळी खेळली जाते एकदम धूमधाममध्ये. तर येईल तुम्हाला तो पण नेक्स्ट ब्लॉगमध्ये की कशा प्रकारे होळी वगैरे खेळली होती. चला मग आता पटपट ना आमची सगळी शॉपिंग करतो आणि घरी जातो. आणि होळीसाठी लागणारे कलर वगैरे हे सगळे घेऊन आलो. त्याच्यानंतर इथंच खाली बसलो थोडा वेळ, चला म्हटलं आराम करूया आणि घरी जाऊन आता बाकीचं आवरायचं होतं स्वयंपाक वगैरे. तर काय काय आणलं आहे, व्यवस्थित आहेत का सगळ्या गोष्टी हे चेक करायचं चाललं होतं. आणि त्या दिदीनी ना त्यांच्या मुलासाठी पिचकारी आणली होती, ती थोडीशी खराब होती. तर आता चाललंय की चेंज करायला गेलं पाहिजे. तर अर्णव गेला होता चेंज करायला, कारण तिथं कसं खूप गर्दी होती, एवढं व्यवस्थित बघता पण आलं नाही. आता इथं मी पण कुणालची पिचकारी चेक करत आहे की व्यवस्थित आहे की नाही. मुलांनी पण एवढं तिथं परेशान केलं ना, खूप असं म्हणजे गडबड गडबड सगळी. मुलं सोबत असलीत ना काही व्यवस्थित बघून पण देत नाहीत, घेऊन पण देत नाहीत, खूप हे असतात. तर आता चला आता होळीचा कलर, पिचकारी हे सगळी शॉपिंग झाली थोडीफार.
आणि बघा माझ्यासाठी पिचकारी आणली आहे.
आणि कुणालसाठी पिचकारी त्याला एवढी आवडली ना, तो बेडवर बसलाय तर टीव्ही बघत ती पिचकारी पण घेऊन बसलाय. कारण मुलांना छान वाटतं होळी वगैरे आली की खूप खुश होतात. तिथं कलरची होळी वगैरे खूप खेळतात, खूप म्हणजे खूपच. UP Bihar साईडची तर ना खूप म्हणजे खूप खेळतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढं खेळलं जात नाही.
आणि बघा असले ना पाणी भरतात ना, असले पण भरून आणले.
बलून आणि आपण काय काय आणलं दाखवूया, घेऊन ये.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि आपल्या इथं कसं रंगपंचमीला जास्त खेळतात, पण इथं होळीला जास्त कलर वगैरे खेळले जातात.
आणि बघा की
चला तर मग काय काय आणलंय आपण ना, बलून्स वगैरे आणले छोटे छोटे. बघू आणि काय बा. आणि हा स्प्रे आहे कलरचा, हे नवीनच आहे काहीतरी, तर हा स्प्रे आणलाय. त्याच्यानंतर कलर दे बाबू. आणि हा एक कलर आणलाय, गुलाल हा कलर आहे. त्याच्यानंतर हा एक रेड कलर आहे. आणि एक आणला होता ना बाबू कलर, दाखव बघू.
आणि ठीक आहे.
आणि हा एक ग्रीन कलर आणलाय. त्याच्यानंतर ही कुणालची पिचकारी. तर अशी आहे, हां, अशी आहे आपली होळीची खरेदी, एवढी मी केली.
बघा, हे असं उलटवायचं. आणि बघा हे असली पिचकारी
आणि मुलांना कसं कितीही कलर आणा कमीच पडतात, तर बाद झाले एवढे कलर भरपूर आहेत.
बघा, असं करायचं आणि असं मारायचं. आणि ना ही आहे ना, हिला असं धक्का नसतं, या खोलायचं आणि बादमध्ये इथं पण एक या खोलायचं आणि इथं दाबायचं तर स्प्रे येईल.
चला आता सगळं भरून ठेवा. नको आता घरात नको बाबू, खराब होईल. ठीक आहे, ज्या दिवशी होळी आहे ना त्या दिवशीच खेळा, ठीक आहे. आता हे सगळं भरून ठेव, व्यवस्थित ठेवा. आणि एवढी एवढी एक्साइटिंग आहेत ना होळी खेळण्यासाठी. अजून 2 दिवस आहे, पण कधी मम्मा कलर आणणार, कधी पिचकारी आणणार.
आणि ना तिने प्लेन साबण सारखा आहे.
आणि चला आता मला ना स्वयंपाक बनवायचा होता. एका साईडला भाजी वगैरे फोडणी दिली आणि आता मला चपाती वगैरे बनवायची आहे, भात वगैरे पण लावायचा होता. आणि कुणालचं बघा पिचकारी वगैरे घेऊन खेळत आहे, तर मी त्याला ओरडत होते की खराब होऊन जाईल. आणि प्रत्येक वर्षी असंच झालंय, आदल्या दिवशी जरी पिचकारी वगैरे आणली ना तो खराब करून ठेवतो. आणि ज्या दिवशी होळी आहे त्या दिवशी त्याला खेळायलाच मिळत नाही. तर त्यालाच मी आता ओरडत होते ठेवू जा म्हणून. आणि इथं बघा माझं चाललंय रोटी वगैरे बनवायचं. आणि कुणालला ना मी खूपच कावायला लागले, कारण तो ऐकत पण नाही, छोटा आहे, त्यांना सगळ्या गोष्टी त्याला खूप वेळा सांगाव्या लागतात तेव्हा तो ऐकतोय. मी म्हटलं तुझे दोस्त परत खेळतील आणि तुला नसणार, ठेव जा व्यवस्थित, आता नको वापरू. त्याला एवढी एक्सायटिंग झाले की कधी पाणी त्यात भरतोय आणि कधी मी खेळतोय. आणि थंड वातावरण आहे संध्याकाळी, तर मी म्हटलं पाण्यामध्ये पण नको जाऊ, थंडी वाजेल. चला तर आता पटपट मी स्वयंपाक वगैरे बनवून घेते, नंतर जेवण वगैरे बनवलं.
आणि बोलते.
त्याच्यानंतर ना मी भांडी वगैरे आवरली, झाडू वगैरे सगळं झालं. आणि अर्णवचा पेपर होता, तर त्याला थोडंफार काही गोष्टी समजत नव्हत्या, तर चल म्हटलं थोडा वेळ अभ्यास घेते मी. माझं पण आज लवकर आवरलं. जास्त पण त्याचा अभ्यास आता मी घेत नाही, कारण तो करतो थोडंफार. जर त्याला काही येत नसेल तर थोडं समजून सांगावं लागतंय, नाहीतर जास्त तो अभ्यासाला परेशान नाही करत, त्याचा तो करतोय. कुणालचा मला घ्यावा लागतो अभ्यास, पण आता कुणालच्या एक्झाम संपल्या होत्या, मला टाईम पण भेटते, तर चल म्हटलं थोडंफार तुला पण शिकवते. आणि आता अर्णवचा फायनल एक्झाम सुरू आहे, थोड्या दिवसांनी त्याचे एक्झाम संपतील. तर अशा प्रकारे आमचं आता आजकाल रुटीन चालू आहे. चला तर मग माझा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र. आणि माझे जर व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग बाय बाय.